केशवराव लागला ना फोन?
हो, मलाच लागला, बोला ना.
हा, नाही म्हणलं नाही तर दुसरीकडेच लागायचा.
नाही नाही नाही, मलाच लागलाय, मलाच लागला, बोला की.
आता काय तुम्ही सगळ्या जगाला ओरडून सांगतात की झेंडा कोणाचा धरायचा नाही, सोन्याच्या कांबीवानी गाव आहे आपला, भंगारचा भाव करायचा नाही.
हा, हो
आणि मग झेंडे नाही धरल्यावर मग राजकीय पक्षाच्या लोकांना काय करायचं?
हो, हा. आता काय झालंय बघा, आपल्या सगळ्या पिढ्यान पिढ्या लोकांनी ते झेंडे धरून सगळं आपलं नुकसान झालंय नो.
हा. हो हो हो.
आपल्या एका घरामध्ये एक पक्ष असते, पोराचा एक पक्ष असते, बापाचा एक पक्ष असते, आजाचा एक पक्ष असते, तरुण पोराचा एक पक्ष असते. आणि ते आपल्या शेतकरी कुटुंबामध्ये आपल्या शेतकऱ्याचा कोणता पक्ष आहे, आपल्या घरचा कोणता पक्ष आहे?
आपल्याला काय करायचं झेंडा? आपला झेंडा असल्यावर तर मग बाकीचे झेंडे सगळे घरात बसते ना.
अहो काय झालं तुम्हाला सांगतो राजकुमार साहेब, माझं गाव आहे परभणीजवळ सायाळा.
हम्म हम्म. हा.
1950 पासून 2000 पर्यंत माझ्या गावामध्ये इलेक्शनच झालं नव्हतं.
बरं.
म्हणजे माझ्या गावातल्या लोकांनी सगळे एका पारावर बसायचे, सगळेजण ठरवायचे की आपल्या गावचा हे मेंबर आहे, हे सरपंच आहे, हे उपसरपंच आहे.
हम्म हम्म.
आणि एकदा मेंबर पंचायत समिती आपले एकदा ग्रामपंचायत सदस्य झालेला माणूस किंवा सरपंच झालेला माणूस पुन्हा काही त्याला चान्स द्यायचे नाही, सगळ्यांना चान्स यायचा.
असं तसं फिरतं होतं समजा.
हा, आणि आमच्या गावामध्ये असा काही वाद नव्हता. पण ते काय पुढे नवीन पिढी आली आणि जे गावामध्ये निवडणुका सुरू झाल्या त्याच्यामुळे गावाचं वाटोळ झालं. आणि तेव्हा मग मला एक कविता सुचली की बाबा हे <clears throat> दुसऱ्या पक्षाचे झेंडे धरण्यापेक्षा आपण आपल्या गावाचा, म्हणजे गावकी भावकी महत्वाची आहे का नाही?
हम्म. हा हा हो हो हो.
आपल्या गावाचं एक गाव पण असते, आपल्या गावात 70 वर्षाचा माणूस असो, 80 वर्षाचा माणूस असो किंवा गावात तरुण पोरगा असतो, एकमेकांचा आदर असतो त्यांना.
हम्म हम्म. हो हो हो.
अहो हे निवडणूक आली की त्या 70 वर्षाच्या माणसाचा आदर नाही झालाय कोणाला.
हम्म हम्म.
त्यांना गावाच्या बाहेरच्या लोकांचे अण्णा, दादा, काका, भाऊ हे जे नेते लोक आहेत हे घरातल्या माणसापेक्षा मोठे वाटायलेत ना.
हो बरोबर आहे. हो हो.
आणि मग ते जे आपलं जे सोन्यासारखं गाव आहे, अहो खरं म्हणजे आता जिथं आपण जन्मतो, आपला जिथं जन्म होतो आणि मेल्यानंतर आपल्याला आपल्या भावकीचे चार जण नेत असतात ना.
हम्म. हो हो हो.
अहो समजा दुनिया फिरून आले तुम्ही, ऐका ना, पण मेल्यावर आपल्याला अंत्यविधीला मातीला न्यायला म्हणजे पुरायला न्यायला, जाळायला न्यायला जे चार जण असतात ना ते भावकीचेच लागतात ना.
हम्म. हा. हो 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 हो.
मग आज तुम्ही दुसऱ्याचे झेंडे धरायले, भांडणं करायले, पण मेल्यानंतर तर गावातलेच माणसं लागतात.
बरोबर बरोबर.
म्हणून गावातला माणूस मला हा सगळ्यात महत्वाचा वाटतंय.
बरं, जरा ती कविता ऐकवा ना आम्हाला, काय कविता आहे ती.
अच्छा अच्छा, झेंडा कोणाचा धरायचा नाही?
हो, मग त्याशिवाय कसं कळेल आम्हाला नेमकं काय म्हणणं आहे तुमचं.
हा म्हणजे हा, नाही नाही, पण ते तुम्हाला असं वाटेल की मी काय लोकशाहीच्या विरोधात आहे काय? मी लोकशाही मानणार माणूस आहे बरं काय. म्हणजे मतदान केलं पाहिजे कोणत्या तरी पक्षाला, हे मी या मताचा माणूस आहे.
हा हा हा.
मी लोकशाहीच्या दिवशी मतदानाच्या दिवशी आपण कोणत्या तरी पक्षाचं असलं पाहिजे, पण मतदान संपल्यावर आपण आपलं एकच पक्ष म्हणजे त्या म्हणजे आपला गाव.
हो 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 हो. म्हणजे बारमाही झेंडे धरायचे नाही कोणाचे असे, अशा अर्थानं.
नाही नाही नाही, बारमाही झेंडे धरण्यानं तर आपल्या सगळं गावाचं नुकसान झालं बरं. आपण देशाचं वगैरे चिंतन करण्याचे मोठे शेतकरी माणसं आहेत आपण.
हा हा. हम्म हम्म हम्म.
तर जे लोकांचे झेंडे धरल्यामुळं आपल्या गावाचं, आपल्या घराचं नुकसान झालेलं आहे.
हं. बरोबर.
आपले तरुण पोरं राजकीय लोकांचे कार्यकर्ते झाले, त्यांनी त्यांचंच दळण दळालेत आणि मग त्या पोरांना काय,
बरोबर आहे. हो, हो, हो.
आज काय नोकऱ्या नाहीत शिल्लक किंवा शेती उद्ध्वस्त झालेली आहे, तुमची मजुरकी सगळ्यांचं नुकसान झालं. बघा ना, ही आपली गावकी महत्वाची, भावकी महत्वाची.
हो, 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 हो. नाही आता कसं आहे, इलेक्शन आलंय म्हणलं तर जरा म्हणलं बघावं सगळीकडे नजर टाकून की आपले लोक काय म्हणतेत नेमकं, विचार करणारे लोक. तर मला आठवलं की अरे तुम्ही तर म्हणता झेंडे धरू नका, मग ही लोकशाही पुढं कशी चलन? तर असा बी एक प्रश्न मनात आला होता.
नाही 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 ऐका ऐका ना, ऐका ना तांगडे साहेब, माझं काय म्हणणं आहे की मतदानाच्या दिवशी आपण मतदान करायचं,
हं, हं, हं.
कुठली तरी एक बाजू घ्यायची, एक भूमिका घ्यायची, पण मतदान झाल्यावर वादावादी कशासाठी पाहिजे?
हो. बरोबर आहे. मतदान झाल्यावर तर नाही पाहिजे. हां.
मतदान झाल्यावर किंवा मतदानाच्या आधी सुद्धा वादावादी नको.
हो, हो, हो.
आपली आपली ज्याच्यावर गुजराण होते ती शेती आपली आहे, ते आपलं गाव आहे.
हो, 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 हो.
त्या गावातली सगळ्या म्हणजे गावगोसातले शेतकरी असतील, शेतमजूर असतील, 12 बलुतेदार असतील, 18 आलुतेदार असतील, हे सगळे पिढ्याने पिढ्या एकत्र राहणारे लोक आहेत.
हं, हं. बरोबर आहे. हो, हो.
ते लोक एका पक्षासाठी आपण एका रात्रीत किंवा एका दिवसात वेगळे करायचे का?
बरं, नाही करायला पाहिजे. हं.
हा, तर मग मी ती कविताच तुम्हाला वाचून दाखवतो एकदा. बरं झालं म्हणला तुम्ही.
दाखवा ना. हां. मग त्याच्याशिवाय आम्हाला ते जरा क्लिअर होणार नाही.
<laughs> हा, असं आहे बघा.
हं, हं.
<clears throat> आरडावरडा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही, म्हणजे देशाचा धरायचा बरोबर, तुम्ही म्हणसाल कोणाचा धरायचा नाही.
हो, देशाचा. हो, पक्षाचा नाही धरायचा. <chuckles>
आरडावरडा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही, सोन्याच्या कांबीवाणी गाव आहे आपला. काम कशी असते काम, तसा हा तसा आपला गाव आहे हो.
हो, काम सोने. हो. म्हणजे काम पाहिलेलं नाही पण ऐकलेली आहे. काम काम म्हणते सोनं.
आपल्या कवा बघण्यात येईल हो सोन्याची. <laughs> पण गाव मात्र त्या सोन्याच्या कांबीपेक्षा भारी असं मला वाटते.
<laughs> काम सारखं.
हा, सोन्याच्या कांबीवाणी गाव आहे आपला, भंगाराचा भाव त्याचा करायचा नाही, आरडावरडा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही, सोन्याच्या कांबीवाणी गाव आहे आपला, भंगाराचा भाव त्याचा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही, गल्लोगल्ली नेते झाले घरोघरी झेंडे.
हां, हां, हां. हं. वाह!
म्हणजे आमच्याकडे बरं का, तुमच्याकडे माहित नाही मला.
मग सगळीकडेच भारत म्हणजे काय लय वेगवेगळा आहे काय?
<laughs> गल्लोगल्ली नेते झाले घरोघरी झेंडे, बारमाही हातामध्ये दुश्मनीचे धोंडे, राजावानी रानामध्ये राबायचं आपल्या, कशासाठी कोणापुढे घोळायचे गोंडे, गल्लोगल्ली नेते झाले घरोघरी झेंडे, बारमाही हातामध्ये दुश्मनीचे धोंडे, राजावनी रानामध्ये राबायचं आपल्या, कशासाठी कोणापुढे घोळायचे गोंडे, गोंडे फिंडे घोळायचे नाही आणि फुकटाचे दळण दळायचे नाही, गोंडे फिंडे घोळायचे नाही, फुकटाचे दळण दळायचे नाही, सोन्याच्या कांबीवाणी गाव आहे आपला, भंगाराचा भाव त्याचा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही.
<chuckles> वाह!
बघा पुढे, म्हणजे गावातली माणसं महत्वाची आहेत, त्याच्यात लहान मोठं कोणी नाही म्हणून मी ओळ लिहिली बघा.
हं. हं.
अरे कोणी नाही लहान दादा, कोणी नाही मोठा, बैलाच्या भांडणामध्ये मोडू नाही गोठा.
वा वा वा. <laughs>
हा, म्हणजे बैल महत्वाचे आहेत हो, त्याच्या भांडणामध्ये आपल्याला गोठाय मोडू नये, बैलही जाऊ नये आपली.
हो हो, त्यांनी एवढी टक्कर खेळू नये की त्यांचं छप्पर त्यांच्या अंगावर पडेल.
बघा ना,
<laughs>
गावाची परिस्थिती तशी आहे बघा आता, तुम्ही बघा आता, कोणी नाही लहान दादा, कोणी नाही मोठा, बैलाच्या भांडणामध्ये मोडू नये गोठा.
हो हो.
हुसकिनारे चेटिनारे लबाडाचे लेख, हुसकिनारे चेटिनारे लबाडाचे लेख, आव त्यांचा मोठापण भाव मनी खोटा, आव त्यांचा मोठापण भाव मनी खोटा. खादीच्या सोंगाला भाळायचं नाही, खादीच्या सोंगाला भाळायचं नाही, गावकीला भावकीला टाळायचं नाही. आणि सोन्याच्या कांबीवाणी गाव आहे आपला, भंगाराचा भाव त्याचा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही. आणि शेवटी बघा, आसमानीच्या सुलतानीच्या झुंडीवर झुंडी, आणि सरकाराची आभाळाची कुणब्या संग लंडी.
हं.
आसमानीच्या सुलतानीच्या झुंडीवर झुंडी, सरकाराची आभाळाची कुणब्या संग लंडी. पेरणारे मरताना फाशीची मौत, पेरणारे मरताना फाशीची मौत, भरणारे भरतात खंडीवर खंडी, भरणारे भरतात खंडीवर खंडी, फाशी बिशी न मरायचं नाही. आपलं आव्हान आहे, आपलं म्हणणं आहे कवीचं, शेतकरी कवीचं म्हणणं आहे की फाशी बिशी न मरायचं नाही आणि संपायच्या आधी सरायचं नाही.
हं. हं. वा वा वा
सोन्याच्या कांबीवाणी जीव आहे आपला, सरकारी भाव त्याचा करायचा नाही, सरकारी भाव त्याचा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही, आरडा वरडा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही. सोन्याच्या कांबीवाणी गाव आहे आपला, भंगाराचा भाव त्याचा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही. असं झालं बघा, ती अशी कविता आली.
वा वा वा. खरं तर टाळ्या वाजवल्या असत्या, पण एका हातात फोन आहे, फोन खाली पडन म्हणून टाळ्या नाही वाजवीत.
<laughs> नाही नाही, तुमच्या मनात त्या टाळ्या.
<laughs> बरं केशवराव, आता दुसरी गोष्ट अशी, मला पावसाच्या चारोळी ऐकवा आणि मी पुन्हा परत तुमची ती अर्थसंकल्पामध्ये सादर झालेली कविता तिच्याबद्दल पण मला बोलायचं तुम्हाला.
हा बोला की. हा, माय झाली सरपंचवर आपण नंतर येऊ, पण ही जी जळगावच्या बहिणाबाई चौधरी विद्यापीठाला लागलेली जी कविता आहे, पाऊस पोथीच झालाय जन्माची बापाच्या.
हो हो. पण वा वा वा.
आता पोथी होणे या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला सांगत नाही.
वा. हो हो.
एखादी गोष्ट सुखाची किंवा दुःखाची होऊन जाणे,
हं, हं.
त्याच्या सोबतच राहणे ते.
हो हो हो.
पाऊस पोथीच झालाय जन्माची बापाच्या. बाप पावसाला धरूनच बोलतो, बाप पावसाला धरूनच बोलतो, पावसाला धरूनच चालतो.
हं.
म्हणजे पावसाशिवाय त्याचं काहीच नाही ना.
काहीच नाही. हो हो.
त्याचा सगळा अर्थसंकल्प म्हणजे पाऊस आहे.
हो.
त्याचं बजेट म्हणजे पाऊसच आहे ना.
हो.
पाऊस पडला तर त्याचं बजेट चांगलं झालं, पाऊस नाही पडला त्याचं सगळं, त्याचा शेअर कोलमडला, त्याचा पाऊस <laughs> कोलमडला म्हणजे बघा ना, शेअर्स कोलमडल्यासारखं.
हो हो.
बघा, पाऊस पोथीच झालाय जन्माची बापाच्या.
हो.
बाप पावसाला धरूनच चालतो, पावसाला धरूनच बोलतो, गडगडून हसतो ढगांसारखा,
वा.
गडगडून हसतो ढगांसारखा, पाऊस मनासारखा झाला तर.
हो.
गडगडून हसतो मनासारखा, गडगडून हसतो ढगांसारखा, पाऊस मनासारखा झाला तर, नक्षत्रावर नक्षत्र कोरडे गेल्यावर तो धानासारखाच सुकून जातो.
क्या बात.
लेकर बाळ, जमीन जुमला, ढोरं वासरं, पीक पाणी, यातलं काहीच जोपू शकत नाही तो पावसाबिगर. यातलं काहीच जोपू शकत नाही तो पावसाबिगर. खळ्यातला मेढीसारखा पाऊस जगण्याच्या केंद्रस्थानी त्याच्या.
वाह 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 वाह.
खळ्यातल्या मेढीसारखा पाऊस जगण्याच्या केंद्रस्थानी त्याच्या. आंधळ्याच्या गायी देव सांभाळतो म्हणतात,
हं.
आंधळ्याच्या गायी देव सांभाळतो म्हणतात, तसा पाऊसच सांभाळतो बापाचा सगळा पसारा.
हं.
आंधळ्याच्या गायी देव सांभाळतो म्हणतात, तसा पाऊसच सांभाळतो बापाचा सगळा पसारा. बापानं बी वाहून टाकली सगळी मेहनत आणि भरोसा पावसालाच.
हं.
बापानं बी वाहूनच टाकली सगळी मेहनत आणि भरोसा पावसालाच. तसा पावसाचा वानच दिसणं गेल्यावर, वान न दिसणे म्हणजे समजा पाऊस येत नसेल तर,
हां, हां. हो, हो. हां, पावसाचा काही वान दिसाय नाही येण्याचा. हां.
हा यंदा काही पावसाचा वान दिसणं झाला, तसा पावसाचा वानच दिसणं गेल्यावर माय सुद्धा बाजाराची गोष्ट दाबून काढीत नाही.
हं.
तसा पावसाचा वानच दिसणं गेल्यावर माय सुद्धा बाजाराची गोष्ट दाबून काढीत नाही.
हो, हो.
कसे कसे बसे ढकलीत नेते तंगाडलेले दिवस,
हो.
कसे बसे ढकलीत नेते तंगाडलेले दिवस, धाडधाड कोसळला सुगीला झोपून बसला, धाडधाड कोसळला सुगीला झोपून बसला, तर माय बहिणीच्या लग्नाची गोष्ट चार पाहुण्यांच्या कानावर घालायला सांगते.
हं. हं. वाह! हो.
धाडधाड कोसळला सुगीला झोपून बसला, तर माय बहिणीच्या लग्नाची गोष्ट चार पाहुण्यांच्या कानावर घालायला सांगते. घरातले सगळेच असे शहाण्या सुरत्यासारखे, घरातले सगळेच असे शहाण्या सुरतेसारखे पावसाला धरूनच बोलतात, पावसाला धरूनच चालतात.
हं.
तेव्हा आपण बी, आपण म्हणजे शाळेतला विद्यार्थी या अर्थानं आपण, घरातले सगळेच असे शहाण्या सुरत्यासारखे पावसाला धरूनच बोलतात, पावसाला धरूनच चालतात, तेव्हा आपण बी जोर काढून शाळेची फी आणि वह्या पुस्तकांची गोष्ट काढू नये.
हं. हं.
तेव्हा आपण बी जोर काढून शाळेची फी, वह्या पुस्तकांची गोष्ट काढू नये.
वा वा.
बाप पावसावरचा राग मास्तरावर काढू शकतो.
हो हो हो.
बाप पावसावरचा राग मास्तरावर काढू शकतो, चुलीत घालू शकतो आपली शाळा एका झटक्यात. बाप पावसावरचा राग मास्तरावर काढू शकतो, चुलीत घालू शकतो आपली शाळा एका झटक्यात. आणि पोथी होऊ शकतो पाऊस आपल्या जन्माची सुद्धा, आणि पोथी होऊ शकतो पाऊस आपल्या जन्माची सुद्धा.
वा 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 वा.
म्हणजे पावसाचा वाण बघून आपण जर शाळेची गोष्ट, पुस्तकांची गोष्ट आई वडिलांना नाही सांगितली तर बाप शाळेतून आपल्याला बाहेर काढू शकतो आणि पुन्हा पावसावरच आपलं आयुष्य केंद्रित राहू शकते, पावसाच्या वाणावरच राहू शकते.
हो. होय होय होय.
म्हणून आपण म्हणजे शाळेतला विद्यार्थी म्हणून, मुलगा म्हणून मला ती सुचली कविता ती. बोला ना सर.
वा वा, खूपच छान.
हम्म.
आणि पावसाचं महत्त्व शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये तुम्ही सांगितलं आणि ते आहेही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तुमची कविता ही समाजाचं दुःख बोलते, समाजाच्या वेदना बोलते, समाजाचा आनंद बोलतो.
हम्म.
म्हणजे तुमची कविता ही माणसाच्या आतून येते. सर, ॲग्रोवनच्या शिराळ गप्पाच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला.
हा,
खरं तर हा तो
असं आहे का? हा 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 हा.
ते खरं तर मी आमचं गोपनीय असतंय, पण तुम्ही अगोदरच माझा बहुतेक नंबरवर किंवा आवाजावरच ओळखलं, त्यामुळे ते मला आता हे झालं. म्हणजे मला तुम्ही त्यामुळे असं गोपनीय काही ठेवूनच दिलं नाही.
नाही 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 नाही, तुम्ही मला नाही, तुम्ही मोकळेपणानं बोललात, मला मोकळेपणानं कवीला त्या आपलं आणि शिवारातल्या माणसाला शिवारातला माणूस मोकळा बोलतो ना, हा, त्या अर्थानं ते.
<laughs> हो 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 हो.
हा
Yes sir. आणि आमच्या ॲग्रोवनच्या श्रोत्यांसाठी तुमच्या ह्या कविता खूप महत्त्वाच्या आणि मोलाच्या आहेत.
हा,
राहिला तो दुसऱ्या कवितेचा विषय, तर आम्ही लवकर तुमच्याशी पुन्हा परत बोलूया.
धन्यवाद. तुम्ही मला शिवार गप्पामध्ये सहभागी केलं आणि मोकळेपणाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आणि ॲग्रोवनचे आभार मानतो.
<laughs> हो हो हो. Thank you sir.
हो, धन्यवाद, धन्यवाद.